अकलूज शंकरनगर येथे शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे.
सेवितां चक्रगदा सुखेन कर्पूरन्तर्जनैं दिव्यकामदात्मिकां सुधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे.
या सोहळ्यात महिला भक्तांची गर्दी फार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी यात सहभाग घ्यावा असे आयोजन आयोजकाचे मत आहे.
पार्वती मातायै नमः. प्रार्थना पुरस्सर नमस्कारां करोमि, नमस्करोमि. आता आपल्या आपल्या गुरूंचं स्मरण करा. ज्यांनी गुरु केलं नाही अशांनी महादेवाचं आणि दत्त महाराजांचं स्मरण करा. त्यांनी आई वडिलांचं स्मरण करा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु श्री भाईनाथ महाराज की जय. या. काल किती अध्याय झाले होते? पाचवा अध्याय उघडा. माईक उदबत्ती कुणी लावू नका, निरंजन लावू नका, आणूच नका. करायची का सुरुवात?